दुसरी कुठली वेळ नसते.
अरे हां.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत आणि याच्यात सगळ्यात मोठा आम्हाला असं समाधान आहे की ते देवांचेही देव आहेत.
बरोबर. हो.
त्यामुळे आता तू देवी रूप बघतोयस, तर या श्रावणामध्ये प्रत्येक गुरुवारी महाराजांनी देवींचं वेगवेगळे रूप घेतलं.
हं. अच्छा. ते एक रूप आहे.
त्यामुळे हे गुरुवारचं तिसरं रूप देवीचं.
हां, हां.
आता पुढचा गुरुवार हा शेवटचा असेल श्रावणातला, तर त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांच्या इच्छेवर आहे हेही की त्यांना हे रूप घ्यायचं आहे का नाही.
हां. हां.
आम्ही देतो म्हणून ते घेत नाहीत, त्यांना वाटलं तर ते घेतात, अन्यथा अंगावरती ती साडी म्हणजे घालतील वस्त्र की नाही माहीत नसतं.
हां. हं. ओके.
तर त्यांनाही आम्ही विनंती करतो की तुम्ही ते वस्त्र घालावं.
हं.
तर अशा प्रकारे देवी रूपमध्ये, मग देवीमध्ये सगळ्या देवी, सगळ्याच्या सगळ्या अगदी लक्ष्मी, सगळ्यांना इथे येतात ते सगळे लक्ष्मी मिळावी म्हणून येतात.
बरोबर.
तर त्या अनुषंगाने लक्ष्मी रूपापासनं आधी माया आहे असं सगळ्याच रूपात महाराज लपलेले आहेत.
हो, बरोबर आहे. हं.
आणि तसेच सगळ्या देवांमध्ये महाराज लपलेले आहेत. आणि ते सगळ्यात आपण म्हणतो तसं गणपती बाप्पा इथपासनं सगळ्या गोष्टी इथनं श्री गणेशा होतो आणि महाराज सगळ्या रूपामध्ये आहेत.
हां. आहेत.
काही वेळेस महाराज मधले महाराज म्हणजे मोठ्या महाराजांना आम्ही फक्त वस्त्र अलंकार असं करतो आणि मधल्या महाराजांना ही सगळी रूपं आम्ही देतो.
हां. अच्छा. हां.
आणि छोटे महाराज पूर्वी त्या रूपांमध्ये राहायचे, म्हणजे गणपतीचं रूप, दत्ताचं रूप हे सगळं महाराजांनी घेतलेलं आहे.
हं. हां.
ज्या लीला त्यांनी आपल्या भक्तांना पूर्वी कधी दाखवल्या आहेत त्या लीला आज महाराज या वस्त्र अलंकाराच्या रूपामध्ये इतरांना दाखवतात.
हं. दाखवतात.
आणि मग सगळे असं प्रसन्न होतात की आता आम्हाला देव शोधायची गरज नाही, आम्ही तुमच्यातच आमचा आवडता देव किंवा दैवत बघितलं आहे.
बरोबर.
खूप लोकांना त्यांचं कुळ माहीत नसतं, म्हणजे कुळातली देवी माहिती नसते किंवा काही गोष्टी माहिती नसतात, तर ते आम्हाला विचारतात की आता मी काय करायचंय.
हं. हं.
म्हटलं स्वामी समर्थांना फक्त हाक मारा, ते तुमचं जे देवी सापडत नसेल, देव सापडत नसेल तर महाराज काही काळाने अशी माणसं तुमच्याकडे उभं करतात जे तुम्हाला तुमच्या देवापर्यंत नेऊन पोहोचवतात.
बरोबर.
तर ही लीला महाराजांमध्ये नक्की आहे आणि ती खूप आधार देणारी लीला आहे.
हं.
आणि तसंच मागच्या वेळेस आपण एक बोललो होतो की गणपती बाप्पा आणि महाराजांचं एक अगाध नातं.
हां, हां, हां. बरोबर. नातं.
तर खरं तर काय श्री गणेशा झाला की पुढे गणपती बाप्पा मोरया आणि श्री स्वामी समर्थ महाराज.
हां.
म्हणजे मी एवढं इतक्या ह्यानी सांगते की पहिलं मला हे का सांगावंसं वाटतं, तर जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा या पादुकांचं आम्ही प्रगट दिनाला मिरवणूक काढतो.
हं. ओके.
तर तेव्हा लॉकडाऊनमध्ये परवानगी नव्हती की तुम्ही काढावं.
हं.
तर एकाने आम्हाला सांगितलं की तुम्हाला मिरवणुकीसाठी पालखी नाही काढता येणार, पण महाराजांच्या पादुका जर तुम्ही तामणात घेतल्या आणि ते तामण तुम्ही डोक्यावर ठेवलं तर तुम्ही ती परिक्रमा करू शकता.
हां. हं. अच्छा.
म्हणजे निदान ही परवानगी तरी आपल्याला मिळाली.
हो.
मग ती मिळाल्यावर आम्ही खुश झालो आणि भयंकर आनंद होतो की लॉकडाऊनसारख्या वेळात सुद्धा आम्हाला काही जो थोडा इतरांना जो वेळ होता त्या वेळात आम्हाला एक 20-25 मिनटं आमच्या हातात मिळालेली आहेत की आम्ही ती परिक्रमा पूर्ण करावी.
हां. हो.
आणि इथे पुण्यामध्ये मोदी गणपती आहे, तिथे या पादुका त्या दिवशी जातात प्रगट दिनाच्या दिवशी.
हां, हां.
तर आम्ही त्या तामणामध्ये घेतल्या आणि एकदम जल्लोषामध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून त्या पादुकांचं सुरू केली परिक्रमा. पण गंमत अशी झाली की कोणाच्याच डोक्यावर महाराजांच्या पादुका बसायला तयार नाहीत. ते जे तामण आहे ना ते फिरायचं गरगर, आणि मग ते फिरलं की असं टेन्शन असं की पादुका खाली समजा सरकल्या तर काय करणार.
हां, हां, हां. बरोबर.
आपण असं काय चुकलोय की महाराज तयार होत नाहीत की पादुकांची परिक्रमा, कारण अर्ध लक्ष आमचं ते तामण हलण्यातच जात होतं.
हां, हां. त्याच्यावरच होतं.
मग आम्ही आणखीन कोणाला तरी दिलं, तेही तीच कंडिशन व्हायची की तामण हलायचं.
हं.
मग चुकलो काय आपण?
हं.
तर आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणायचं चुकलो.
ओके.
गणपती बाप्पा मोरया म्हणल्याशिवाय कुठली सुरुवात होत नाही. त्यांच्याच वडिलांनी शंकरांनी दिला त्यांना आशीर्वाद आहे की कुठल्याही कार्याची सुरुवात ही तुझ्यापासून होणार आहे आणि बघ पुढचं कार्य होणार आहे.
हां. हां. बरोबर.
आणि आम्ही माफी मागितली गणपती बाप्पाची आणि गणपती बाप्पा मोरया म्हणलो आणि मग ती पादुका स्थिर झाल्या आणि त्या पादुकांची परिक्रमा पूर्ण झाली.
हां.
मोदी गणपतीला गेली, आरती झाली, सगळं झालं आणि पादुका परत आल्या.
ओके. हां.
म्हणजे गणपती बाप्पाचं जे पहिलं नामस्मरण आहे ह्याची नितांत गरज आहे.
बरोबर आहे.
हे आम्ही महाराज म्हणजे महाराजांनी पण आम्हाला जाणीव करून दिली की मी देवांचाही देव आहे पण पहिला गणपती बाप्पा आहे आणि तो विसरायचा नाही.
हां.
आणि तो का नाही विसरायचा तर त्याच्यातही त्यांनी आणखीन जाणीव करून दिली की जेव्हा आपण अक्कलकोटमध्ये जातो, अक्कलकोटमध्ये राजेराय मठ आहे, तर तिथे पण गणपती बाप्पा असा वरती लावलेला आहे.
हां. हं. हां.
तर तिथे पण महाराज नमस्कार करून पुढे जायचे. आणि राजवाड्यामध्ये एक गणपती लावलेला आहे आणि तिथे काय म्हणतोस माझा गण्या असं म्हणून ते आत जायचे.
हं.
तर गणपती बाप्पाचं आणि त्यांचं हे आशय, तर असंही एक नातं आहे अक्षरशः की ते गणपती बाप्पाला त्यांना आठवण केल्याशिवाय पुढे सरकत नव्हते.
अच्छा. अच्छा, अंगावर शहारे आले. <chuckles> हं.
तर मग आपण का विसरावं गणपती बाप्पाला.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या प्रगट दिनासाठी आमचा हट्टाच होता की गणपती बाप्पापर्यंत आपल्या पादुका महाराजांच्या न्याव्या, तर तेही प्रगट दिनाची पण महाराजांची गणपती बाप्पाचीच खरं पहिली कथा आहे.
हां. ओके.
तर आपण सगळेजण प्रगट दिन म्हणजे कर्दळी वनातनं महाराज आले आणि मग ही सगळी ती कथा ऐकतो.
हां, हां.
पण ही एक गोष्ट झाली महाराजांची, एक ती लीला झाली.
हं.
पण महाराजांची पहिली लीला जी खरं ही सगळी स्वामीसुतांना लिंक करणारी लीला आहे.
हं, हं.
आणि ही सगळी कुठे लक्षात आली, जेव्हा स्वामी सुतांनी नाना रेखी यांच्या हातातून महाराजांची पत्रिका रचली तेव्हा खरे महाराज कधी आले ह्याचा जेव्हा अभ्यास सुरू झाला तेव्हा लक्षात आलं की गणपती बाप्पा आणि महाराजांचं नातं आहे, तेव्हा हे सगळं सुरू झालं.
हां. बरोबर.
तर तेव्हा खरं तर म्हणजे जिथे छेली खेडी गाव जिथे म्हणतात पंजाबच्या जवळ आहे ते, ती एक हद्द आहे, हरियाणा आणि पंजाबच्या मधली ती हद्द आहे.
हं. हं.
आणि तिथे विजय सिंग नावाचा एक छोटा मुलगा, 7 एक 8 वर्षाचा मुलगा असेल, आणि त्याला गोट्या खेळायला प्रचंड आवडायचं.
हं.
म्हणजे या काळातले स्वामीसूत म्हणूया आपण त्यांना.
हां, हां.
तर ते तिथे गोट्या खेळायचे आणि त्यांना बाकीचे मित्र अजिबात आवडायचे नाहीत. तर त्यांना त्यांच्या गावामधलं एक वडाच्या झाडाखाली असलेलं एक गणपतीचं मंदिर आवडायचं छोटंसं.
हं. ओके.
आणि त्यांना असं वाटायचं की हा गणपती बाप्पा माझ्याशी खेळतो.
आणि मग ते आपलाही डाव, जसं आपण म्हणतो ना आपलाही डाव आपण खेळतो आणि समोरच्याचा डाव आपण खेळतो जेव्हा आपण एकटे असतो, तसं त्यांचं सुरुवात झालं की गोटीचा एक डाव ते खेळणार आणि समोरचा गणपती बाप्पाचा डावही तेच खेळणार.
हां. हां, हां. ओके. तेच खेळायचे. हां.
पण काही दिवसांनी त्यांना कंटाळा आला, त्यांना कळायला लागलं ना की काही खेळलं तरी मीच जिंकतोय, मग त्या जिंकण्याला काय मजा आहे.
हं. बरोबर.
तर त्यांनी तेव्हा अक्षरशः गणपती बाप्पाला हे सांगितलं की आज मी एकटा नाही खेळणार, तू यायचं आणि माझ्याबरोबर खेळायचं, त्याशिवाय मी इथनं हलणारच नाही.
हां.
हा जो हट्ट होता त्यांचा, तर ते हलायलाच तयार नाहीत. रात्र झाली, हे झालं, घरचे लोक बोल नाही नाही, गणपती बाप्पाने माझ्याबरोबर खेळायचं तरच मी खेळणार.
हां.
आणि अक्षरशः गणपती बाप्पा प्रगट झाले. ते कुठल्या रूपात आले तर लंगोटी घालून आलेल्या 7 वर्षाच्या रूपात आले आणि ते स्वामी समर्थ महाराज होते.
अच्छा. हां, हां. स्वामी समर्थ.
आणि ते गणपतीच्या मधनं प्रगट झाले आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आता मी तुझ्याबरोबर खेळणार आहे, मी तुझा गणपती बाप्पा आहे.
अच्छा.
आणि मग तिथे खेळायला सुरुवात झाली आणि मग तिथे स्वामी समर्थ महाराज जिंकले जेव्हा ते त्यांच्याबरोबर खेळत होते. पण यांना खूप आनंद झाला की गणपती बाप्पा जिंकला, त्यांना फक्त त्यांच्याशी खेळण्यामध्ये आनंद होता.
हां. बरोबर, बरोबर.
आणि हे जे सगळं होतं तर तेव्हापासनं त्या क्षणी जे आले, प्रगट झाले, 7 वर्षाच्या रूपात ज्यांनी दर्शन दिलं ते आपले श्री स्वामी समर्थ महाराज.
हं.
आणि गणपतींच्या तिथून ते प्रगट झाले, त्या मंदिरातनं ते प्रगट झाले, म्हणून स्वामींचं आणि गणपतीचं एक वेगळंच नातं.
बरोबर.
आणि मग अशा तर महाराजांच्या आघात प्रचंड लीला आहेत, प्रचंड गोष्टी आहेत, गणपती बाप्पाशी निगडीत तर अनेक गोष्टी आहेत, पण ही खास गोष्ट आणि ही लक्षात आली ती स्वामी सुतांनी नाना रेखींना जी पत्रिका करायला सांगितली तिथून त्यांच्या जन्माची तारीख म्हणजे साल निश्चित झालं.
हं. हं. हं.
आणि मग 729 वर्षानंतर महाराजांनी समाधी घेतली, हा काळ तेव्हा निश्चित झाला.
अच्छा.
म्हणजे हा जो काळ आला तो कुठून आला तर ह्याच्यामुळे आला.
हो.
तर ही सगळी महाराजांच्या लीलांची कथा आहे आणि म्हणून गणपती बाप्पा हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आपल्याही घरात तशीच एक लीला आहे गणपती बाप्पा आणि महाराजांची.
हां.
तुझ्या मागे गणपती बाप्पा जो दिसतो आहे तर हे एका लाकडातनं गणपती आहे, तो 2003 साली आपल्या घरी आला.
बरोबर. हां. हं, हं, हं.
म्हणजे आता जवळजवळ त्याला कितीतरी वर्ष होऊन गेली. आणि तो आला कसा तर एक लाकूड काम करणारा माणूस, कशा सगळ्या गोष्टी या एकमेकांना जोडलेल्या असतात.
हां.
तर लाकूड काम करणाऱ्या एका माणसाने ती तयार केलेली एक लाकडातनं ही मूर्ती आहे.
हं.
ही नीट आता त्याला वस्त्र अलंकार आहेत, पण बघितलं तर ते गणपती बाप्पा उभे आहेत का बसलेले ते कोणाला कळत नाही.
हां.
गणपती बाप्पाचे डोळे बंद आहेत का उघडे आहेत ते कळत नाही.
हां, हां.
इतकी आघात लिहिली आहे. तर काही जणांनी म्हणले की नाही हे काहीच कळत नाही, तर तुम्ही ती गणपती बाप्पाची हे ठेवून द्या कुठेतरी नेऊन.
ओके.
म्हणलं नाही नाही, मी हे नेणार नाही, कारण ज्या वेळेस आम्ही ती मूर्ती बघितली होती त्यावेळेस त्यांनी खूप मोठी रक्कम आम्हाला सांगितली होती आणि आम्हाला ती काय कुठे ठेवणार ना, त्याचं सगळं झालं पाहिजे तुमच्याकडनं, म्हणून आम्ही ती घ्यायची टाळायची म्हणून अक्षरशः आम्ही त्याला काहीतरी एक छोटीशी किंमत सांगितली.
बरोबर.
तर ती गंमत त्यांनी मान्य केली आणि ती म्हटलं जा घेऊन म्हणे ही मूर्ती, म्हणजे ही जी आहे ती एका लाकडातली, आणि ती प्रचंड जड आहे ती एका लाकडातली मूर्ती. आणि आम्ही ती टू व्हीलरवर घेऊन आलो आणि टू व्हीलरवर ती आणखीनच जड व्हायला लागली.
हां.
पण जसं जसं आम्ही ते टू व्हीलरवर पुढे पुढे आलो तेव्हा सगळीकडल्या घंटा वाजत होत्या आणि तेव्हा कळलं की ती चतुर्थी होती.
ओके.
आणि त्या दिवशी गणपती बाप्पा घरी आले. आणि मग गणपती बाप्पा आल्यानंतर जेव्हा काही माणसाला त्यावेळेस आपल्या मधल्या काळात जेव्हा कदाचित स्वामी समर्थ महाराज आयुष्यात नसतात तेव्हा आपण कोणाला तरी हाक मारत असतो, ते गणपती बाप्पा होते.
गणपती बाप्पा. हां.
आणि त्यांना आम्ही सांगत होते की आम्हाला चांगल्या मार्गी लावा, आम्हाला आधार द्या.
हं.
तर तेव्हा आधार देणारा कोण आहे तर परमेश्वरापेक्षा गुरु आहे. मग गणपती बाप्पाने आमच्या आयुष्यात स्वामी आणले म्हणजे आमच्या आयुष्यात गुरु आणले.
बरोबर.
तर हे आमच्याही घरातल्या गणपती बाप्पाचा आघात नातं आहे, वेगळीच कथा आहे.
हो, हो, हो.
आणि म्हणून तेही गणपती बाप्पा एकाच. आणि मग हे आलेले आमचे गुरु, सर्व रूपातले गुरु, तुम्ही जे ज्याला ज्या पद्धतीने हाक माराल त्या पद्धतीचे हे गुरु.
बरोबर. हं.
महाराजांचे वरचे जर तू डोळे बघितले स्वामींचे तर त्या डोळे रंगवलेले नाहीत, त्या डोळ्यामध्ये खड्डा आहे, त्याला तो काळा तुला बुबुळ दिसेल, त्याच्या खाली खड्डा आहे.
अच्छा. हां. हां, हां. ओके.
त्या खड्ड्यातनं आम्ही बघितलं की आतमध्ये आम्हाला समुद्र दिसतो निळ्या रंगाचा, म्हणजे जसं म्हणतात ना शंखातनं समुद्राचा आवाज येतो.
हां, हां, हां.